जस्ट आलाय तो.
तो पण येतोय.
तू पण येतोय खुलताबादला? आणि माझा जीव मुठीत घेऊन दिव्याच्या गाडीच्या बॅक साईडला बसलीये. विचार करा, इथून मला खुलताबादला जायचंय.
अरे बाळा, तू सोबत मी पण जाणार आहे ना.
काय काय काय? आई शपथ, गेला तर दोघी सोबत जाऊ म्हणे.
अगं.
म्हणजे भरपूर लोकांना माहिती नसेल कदाचित,
पण आपल्या खुलताबादचं थोडंसं अलीकडेच नाही का राधाकृष्ण मंदिर आणि इतकं सुंदर मंदिर आहे ना, आणि तिथे महादेव, पार्वती आणि गणपती बाप्पाची
इतकी छान मूर्ती.
बाळा, पैसे नाही ना. चल.
काही नाही गाता गेला.
इथं आहे का? इथं काही आहे का? इथं नाही ना?
चला.
एवढं मान्य आहे की दीदीशिवाय कोणीच नाही माझं.
काय काय लोक बोलताय मला, इंस्टाग्राम वरची पोरगी, मोबाईल वाली बाई एवढी बालिश आहे नाही आणि हिच्यासोबत तो पण म्हणजे. तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज परत एकदा मी खूप लेट ब्लॉगची सुरुवात करते. सोबतच आहे आपला करण दादा, जस्ट आलाय तो.
तो पण येतोय.
तू पण येतोय खुलताबादला?
खुलताबादला येतोय तू.
तर आम्ही जातोय खुलताबादला. ॲक्च्युली आमचा प्लॅन ठरला होता की आम्ही शूटला जाणार आहे, पण ऐन वेळेवर कॅन्सल केलं, कारण की आज मंगळवार आहे ना, घरची पण देवपूजा करावं लागते, तो खूप जास्त लेट होऊन जातं आणि मग त्यामुळं खूप लेट झालं. माझा असा प्लॅन होता की अगोदर मी शूटला जाणार, मग त्याच्यानंतर मी खुलताबादला जाणार, पण आताच वाजलेत 2:30 आणि यश दादाला जॉबवरती जावं लागतं, त्यामुळे आम्ही अगोदर जाणार आहे खुलताबादला आणि शूटला जाणार आहे आम्ही उद्या. सो भेटू आपण रस्त्यात कुठंतरी. गाईज, आता तुम्हाला कदाचित आवाज नाही येणार, पण मी माझा जीव मुठीत घेऊन दिव्याच्या गाडीच्या बॅक साईडला बसलीये. विचार करा, इथून मला खुलताबादला जायचंय. जस्ट आम्ही निघालो. नाही तर सोबतच भैया आणि वरतून जायचंय वरतून. मला तर लय भीती वाटती, पण आता बसली, काय करणार आहे?
अरे बाळा, तू सोबत मी पण जाणार आहे ना.
काय काय काय? आई शपथ, गेला तर दोघी सोबत जाऊ म्हणे.
मस्त प्लॅन आहे.
अगं डायरेक्ट.
तर गाईज, आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, कारण की खूप तर असो, काय म्हणत होते मी, आजचा ब्लॉग तुम्ही न स्किप करता बघा, कारण की खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि आम्ही चौघच आहे, त्यामुळे आम्ही खूप मज्जा करतो. म्हणजे असं काही नाही आहे, सगळे असल्यावर पण आम्ही मज्जा करतो, बट आता आम्ही आमचेच आहे, त्यामुळे आम्ही जास्त मजा करतो. सो न स्किप करता बघा आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी हक्काने सबस्क्राईब करा. तर भेटू आपण रस्त्याने असंच कुठेतरी.
अरे बापरे, दिव्या कधीच नीट वागत नाही. जय जय शिवाय. हे गाईस, तर ना म्हणजे भरपूर लोकांना माहिती नसेल कदाचित, पण आपल्या खुलताबादच्या थोडंसं अलीकडेच नाही का राधाकृष्णाचं मंदिर आहे आणि इतकं सुंदर मंदिर आहे ना. आणि तिथे महादेव, पार्वती आणि गणपती बाप्पाची इतकी छान मूर्ती. मला नाही माहिती आतमध्ये शूट करू देतात की नाही, पण इतकं सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. बाहेरूनच त्याचा लुक इतका ऑसम वाटतोय ना, इतका भारी लुक आहे. आतमध्ये तर एवढं प्रसन्न वाटतं.
तेव्हा ते सूर्य खाली जातो तेव्हा लय भारी वाटतं.
हा तेच तर आता आम्ही दर्शनाला चाललोय ना, आम्ही मधून चाललोय. त्यांनी इतका छान रोड बनवला आहे तरी सुद्धा. तर असं मला जेवढं होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आतापर्यंतचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आमची मजा मस्ती तुम्ही बघताच आहे आणि होईल तितकं मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, आता खूप दिवस झाले ब्लॉग बनवत नाही, तर थोडंफार काही चुकत असेल माझं. सो आता आलोय आम्ही दर्शनाला, जर तिथे पॉसिबल झालं तर मी शूट घेईल. इथपर्यंत.
गणपती बाप्पा.
इथे गाईज लिहिलेलं आहे मोबाईलमधनं ठेवा, शांतता राखा. पण आता तुमच्यासाठी आम्ही एवढं करतोय, तुम्हाला दाखवण्यासाठी. हे
किती भारी आहे ना.
किती ऑसम आहे. हे बघा आमचे भाविक भक्त, म्हणजे आपलं महादेव पार्वतीचे, त्यात गणेशा. बघा गाईज. मूर्ती बघा त्यांची किती क्यूट आहे.
बस कॅमेरा चालू आहे, बस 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 एवढं मी प्रत्येक वेळेस येणं गरजेचं आहे का? होय.
तर खूप छान प्रकारे आमचं दर्शन झालं आणि मला असं वाटतं की तुम्हाला थोडीशी का होईना पण राधाकृष्ण दिसले असतील. जर दिसले असतील तर
इकडे
चांगलं आहे, नशीब.
जय कन्हैया लाल की.
घ्या ब्लॉग, घे इकडे, ब्लॉग घे इकडं, मी घेते राधाकृष्ण.
हे नाही, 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 नाही.
काय पाहिजे रे?
नाव सांग त्यांना, आपण कुठं आलो, कुठं चाललो.
मी नाही सांगत रे भाई.
सांग ग बच्चा, दाखव त्यांना पब्लिक.
ये देखो गाइस, ये पब्लिक कितनी ट्रैफिक है इधर.
हे पब्लिक बोलती जा.
ये देखो.
हाय गाईज, पब्लिक बघा ना.
आज हे दाखव, समोरचं बॅकग्राऊंड दाखवा. हा बस, आपल्याला कसं
डोंगर देखो कितना बड़ा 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 बड़ा.
चाललो बजरंग
हम जा रहे हैं अपने बजरंग बली के पास, अपने क्या बोलते हैं उसको.
हनुमान.
ये देखो गाइस,
यहाँ से एंट्री हो गई है.
यहाँ से तो एंट्री हो गई, हमारा पहला गेट लग गया. इधर वाटर पार्क है इधर सब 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 फार्म हाउस है गाइस.
आप आएंगे आता
इधर भूत रहते हैं, इधर कपल भी आते, भूत रहते हैं इधर गाइस, पूर्ण भूत रहते हैं इधर.
इधर कपल आते ये आ गया हमारा स्थान, अब आ गया.
ये आ गया हमारा टन. तो जल्दी से देखो देखो बिट्टू, ये देखो गाड़ी पे नाम है हमारा बिट्टू का. ये बिट्टू मतलब अपनी करिश्मा जायसवाल. अरे देखो माल शॉर्ट क्या ये, सॉरी आपल्याला इंग्लिश येत नाही. <laughs>
पूरे कपल येते इकडे, पूरे कपल.
ये देखो गाइस, ये देखो, ये सब और देखो सब जंजीरा, ये देखो, ये हळूहळू या मजाक नहीं बच्चे, बच्चा वाला.
आपले घाट बीट दाखव त्यांना, गाडी वागताना दाखव त्यांना आपली. ते बाय, यो विषय गंभीर विषय.
ये देखो गाइस, ये करिश्मा जायसवाल है, ये करिश्मा जायसवाल देखो इधर. और इसमें नाम था बिट्टू हमारे कार पे. तो ये देखो हमने अपनी कार फोर व्हीलर उधर खड़ी कर दी है और हम स्कूटी में जा रहे हैं गाइस. हाँ फुल है. ये देखो ये माता जी और ये देखो ये घाट है, इधर सब कपल आते हैं और इधर बहुत सारे फार्म हाउस है. इस फार्म हाउस में पार्टी, अब अपनी न्यू ईयर आ रही है ना, न्यू ईयर, तो इसलिए हम इधर आने वाले हैं. देखो गाइस कैसा घाट है.
पार्टी तो बनती है.
पार्टी तो बनती है, पार्टी तो बनती है गाइस. देखो करिश्मा जायसवाल ने अपनी फोर व्हीलर और फॉर्च्यूनर खड़ी कर दी है और जल्दी अपनी फॉर्च्यूनर आपको दिखाएंगे हम. सॉरी मेरे को हिंदी नहीं आती, बट जाने दो, कुछ मराठी मराठी लेती हूँ. और गाइस देखो ये कितना अलग अलग है, देखो ये समोरचा ये सीन बघा गाइस. गाइस इधर फार्म हाउस है बहुत सारे, म्हणजे लय सारे फार्म हाउस है.
देऊ देऊ, पाणी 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 देऊ.
इधर मतलब आपने ते वाटर बोलते हो, पानी पानी, वाटर मतलब पानी, वो भी है गाइस. तो मैं जाने दो, मैं आपको ये देखो फार्म हाउस कितने, अरे बाप रे, क्या बोलते हैं, 31 दिसंबर की चालू है अपनी.
ये 31 दिसंबर की तैयारी चालू है.
जाने दो गाइस, मेरे को आती ना हिंदी, बट ज्यादा आधा मराठी आता है.
आम्हाला काही
ये देखो ये कार वाला, ये देखो ये नंबर 70 70, इसका बाप 72.
पार्टी गिरटी का कंट्रोल व्हायला पाहिजे. आम्हाला पार्टी.
ये देखो हमारे शिरडी साई बाबा का मूर्ति आ गई है. ये हमारे सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय.
गाईज, ही ना व्यवस्थित ब्लॉग घेत नव्हती ना, त्यामुळे यश दादाला ब्लॉग घ्यायला लावला. तर ते कसे बोलते माहिती का, म्हणजे इंस्टाग्रामवरची पोरगी बघितली, पोरगी नाही, नको बाळा नको.
हो हो हो.
काय हाव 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 बाळा पैसे नाही ना, चालतं का नाही दिलं तर
चालतं.
चालतं, पण आता तुम्हाला बघून आम्हाला द्यावंच लागतं बाळा, तुम्ही एवढी मेहनतीत लावता मग द्यावंच लागेल ना.
दररोज घेत नाही का त्या पोरी?
बस आलं तेवढंच.
नाही जास्त लाव बच्चा, एकदम भारी लाव. कसं दिसतोय मी?
त्रिशूल बनवला ना तिने.
वाव.
एवढ्याशा मुलीला त्रिशूल बनवला. दिव्या पाटील तू काय करते आजकाल?
दिव्या पाटील दुसऱ्या लोक.
अय
बाळा लवकर आवर, लवकर जायचंय आम्हाला,
चलो.
अंधार होईल काय?
अंधार होऊन जाईल ना.
नाही व्हायचं अजून.
हा लय उशीर होईन आणखी.
आई
ब्लॉग चालू आहे देऊ. देवाच्या दारात सुद्धा तोंड आमचं नीट नाहीये.
तुम्हाला मला कानात
एवढे छोटे छोटे लेकर
नाव काय तुझं?
दया.
येताना देतो बाळा,
हे घे, हे पिल्लू
हा येतं नाही.
येताना देतो.
नको बाय मला, नको बाय, नको नको.
राहू दे राहू दे राहू दे.
हो.
अरे नाही ते हे होतं मला जरा. नको बाया नको.
ते फक्त त्याला टीका लाव, थांब त्याला टीका लाव.
अरे तुला पैसे दे ना. हा ठीक आहे लाव. हा लाव.
आणि तू
मला नको बाळा.
तेल नको. स्वराज्याची मालकीन. <laughs> कुठला लावला पण तो पाहू दे एकदा. अरे यायला का नाही यायला का? हा
उलटा लावला.
हा चालू आहे.
अरे ते थांब थांब थांब. अय.
बाळा तुला गदा घेऊन देऊ का?
काही नाही गादा गिदा.
बच्चा तुला गदा घेऊन देऊ का?
इथं आहे का? इथं काही आहे का इथं? नाही ना.
हा आहे ना.
चला आता
बच्चा तुला गदा घेऊन देऊ का?
हा अच्छा
बस का?
गदा गदा तिला गाडी धागा काढून टाकणार आणि याच्या जागेवर नवीन धागा बांधणार आहे दीदीच्या हाताने.
दिला दिला, चला चला.
म्हणजे एवढं मान्य आहे की दीदीशिवाय कोणीच नाही माझं.
ओ my, हे आहे ना तुझी.
तुळजापूरला बांधला होता तिने तो धागा. असो, तर आम्ही देवाच्या दरबारात आलो तरी सुद्धा ना आमची मस्ती काही थांबत नाही. आणि त्या मुलीनी हे बघा,
आय दीदी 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 ते घ्यायचं.
येडे चाळे जीवचे, येडे चाळे कल्याण काळे.
<laughs> काय?
हात पकडून म्हणून
कंटिन्यू नको नंतर स्टार्ट.
हा
हात पकडून चाललो आम्ही. हारपून जाईन ते.
नमस्कार पब्लिक,
घोड्याचा बिझनेस सुरू करायचा आपल्याला आता.
आपकी लाडली दिव्या पाटील म्हणे.
<laughs> काय काय
और मैं लेके आ गई करिश्मा जायसवाल को इधर बलवान नारळ सेंटर में.
दररोज एका ठिकाणाहूनच घेतो ना आपण.
दादा हमको खरीदने वाले हिंदी नहीं आती बट मराठी आती.
शेंदूर का लास्ट टाइम दिले.
ते मला खाण्यासाठी घेतलं काही बघा, एकच ठेवणार तिथं पण सगळं मला द्यायला.
सगळं लास्ट मंगळवारी भैया ते चालले होते, मी इथे नव्हते.
अरे चल.
चलो गाईस, तो अभी
गाइस, करिश्मा जायसवाल को लेके जा रही मैं मंदिर में. मंदिर में वो पूजा करने वाले, तो चलो तुमको दिखाती हूँ मैं.
मंदिरात चालत नाही कॅमेरा.
आरती मारा आरती.
मंदिरात चालत नाही कॅमेरा.
गाईस, हा कुठला ब्लॉग होता?
Go fast guys, go fast.
Go fast.
Guys नाही चाललेलं आपल्यासोबत.
थोडं चल ना लवकर, चल ना लवकर.
बरं चला, भेटतो आपण मंदिरात.
आता चप्पल काढताना दाखवतो.
मिल जाएंगे हम आपको मंदिर में.
अरे हा बघ ना काय म्हणे, चप्पल काढताना दाखवतो म्हणे, आता इथपर्यंत दाखवलंच आहे.
अरे काम इकडे आम्हाला दोन दोन.
ए हे बघ, हे काय झालं हे काय? अरे
हे सांगा, हे टाइमपास आहे भाई, मी घरी जाणार आहे बरं का, पहिले सांग.
आणि हा मम्मी, आता तू काय शूटिंग, हा ठीक आहे रखो तू
तुला माहिती का, इथं पण तो एक नाव आहे इथं चप्पलवाल्या बाईचं, इथं मोबाईलवाले बाई.
मोबाईल.
<laughs> ती मोबाईलवाली मॅडम नाही आली का तुमची बाई?
गाईस, म्हणजे बरोबर आहे ना, सोशल मीडियाचं नाव सगळ्यांना थोडी ना माहिती. काय काय लोक बोलताय मला इंस्टाग्राम वरची पोरगी, मोबाईलवाली बाई. दर्शन मंदिर, ज्यांचं दर्शन होऊ शकत नाही त्यांनी आमच्या ब्लॉग थ्रू दर्शन घ्या. ठीक आहे. जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय बजरंग बली. बाकीचं काही दाखवतो कर त्याला सरळ.
मला बाप काय ना ते माझ्या काही कॅमेरा खराब होगा लागू राहिलं.
हॅलो.
हे गाईस, तर आमचं खूप छान प्रकारे दर्शन झाले. दादा लावलंय ऑलरेडी, किती वेळ लावणार?
हा
आमचं
ते पिल्लू बघ ना ते.
ना खूप छान प्रकारे दर्शन झालंय आणि एवढी बालिश आहे नाही आणि हिच्यासोबत तो पण म्हणजे इतके परेशान करतात ना. आता बघा माकड आहे तिकडे, आता असणारच ऑब्विसली यार, हनुमानजीचं मंदिर आहे म्हणजे तिथे तर माकडं असणारच ना. तर त्यांना घाबरती मोबाईल, आता ते काय मोबाईल घेऊन जातात का हातातून? सगळे मोबाईल आहे ना तिच्या हातात.
आता पिल्लू पाहिजे का झोपलं?
देऊ का त्यांना?
त्याचं पिल्ली तर ते जाऊ दे, सोडा, काही बोलून अर्थच नाही.
दोघे बालिश झाले ते आता दोघे.
आता बाई काय येऊन जाऊन येते माझ्यावरती. असो, खूप छान प्रकारे दर्शन झालंय ना, आम्हाला खूप लेट झालंय, तर आता आम्ही लगेच निघणार आहे. तर येताना मी तुम्हाला सगळं काही दाखवलं तर आहेच. तर आता डायरेक्ट आपण शॉपवरती भेटू. काय दीदी दीदी
ते पाय ना, ते पिल्लू कसं त्याला असं धरलं त्याने असं.
तुझ्यासारखंच आहे ते,
पकडे.
तुझ्यासारखे.
माझ्यासारखं आहे.
मम्मी काय म्हणत?
मला पण
गाडी घेऊन आलती तू
कधी
काय? दीदी दीदी आवटून गाडी घेऊन आलती.
हा ह्या दीदीची, हा ह्या दीदीची गाडी.
दीदीची गाडी घेऊन आलती.